या व्हिडिओमध्ये आपण सर्व आधार कार्ड धारकांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी देणार आहोत. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. आपल्या देशात आधार कार्ड हे किती महत्त्वाचे आहे हे वेगळे सांगायची गरज नाही. आधार कार्डचा वापर बँक खाते उघडण्यापासून ते विविध शासकीय योजनांचा व अनुदानाचा लाभ घेण्यापर्यंत सर्वच ठिकाणी केला जातो. सामान्य माणसाची ओळख व भारतीय नागरिकांच्या ओळखीच्या सरकारी कागदपत्रांमध्ये आधार कार्ड हे सर्वात महत्त्वाचे दस्तावेज मानले जाते. मोबाईल सिम कार्ड घेणे, रेशन कार्ड, पॅन कार्ड अशा विविध कागदपत्रांशी देखील आधार कार्ड लिंक करणे सरकारकडून बंधनकारक करण्यात आले आहे. त्यामुळे तुमचे आधार कार्ड हे नेहमी अपडेट असणे अत्यंत आवश्यक आहे. Unique Identification Authority of India देखील आधार कार्डशी संबंधित नवनवीन अपडेट व महत्त्वाची माहिती वेळोवेळी देत राहते. अशातच आधार कार्ड धारकांसाठी एक मोठी महत्त्वाची बातमी समोर आली आहे. आधार कार्डमध्ये यू I D आयच्या ऑनलाईन पोर्टलवरून कोणतेही बदल, अपडेट व दुरुस्ती करण्यासाठीची सरकारकडून दिली जाणारी मोफत सुविधा आता फक्त येत्या शनिवार चौदा तारखेपर्यंतच मिळणार आहे. म्हणजेच येत्या शनिवार चौदा जून दोन हजार पंचवीस ही शेवटची संधी देण्यात येत आहे. त्यामुळे तुम्ही तुमचे आधार कार्ड फ्रीमध्ये अपडेट करून घेऊ शकता. त्यानंतर मात्र म्हणजे शनिवार चौदा जून नंतर तुम्हाला आधार कार्ड अपडेट करण्यासाठी पैसे द्यावे लागतील. लक्षात ठेवा, अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे फ्री म्हणजे मोफत आधार कार्ड अपडेट करण्यासाठी एक अट ठेवण्यात आली आहे. ती म्हणजे हे मोफत अपडेट केवळ आधारचे अधिकृत online portal my Aadhaar dot U I D A I dot G O V dot in वरूनच करता येणार आहे. ऑनलाईन पोर्टलवरून कोणतीही फी तुम्हाला द्यावी लागणार नाही. मात्र आधार केंद्रावर जाऊन आधार कार्ड अपडेट करण्यासाठी तुम्हाला फी द्यावी लागणार आहे.